धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरील बैठकीमध्ये 3 कोटींचं डील, आकासह मोठ्या आकाला दिले 50 लाख, आमदार सुरेश धस यांचा आरोप. धनंजय देशमुखांना धमक्या देऊ नका, मुंडे तुमच्या माणसांना आवरा, जरांगे यांचा धनंजय मुंडेंना इशारा. मनोज जरांगे घुसायची भाषा करू नका, जरांगेंचा मुंडेंना इशारा, हाके संतापले. घुले सांगळेच्या अटकेची इनसाइड स्टोरी, पैसे संपले महाराष्ट्रात आले आणि पोलिसांच्या कचाट्यात सापडले. धनंजय मुंडे निकटवर्तीयांकडून आक्षेपार्ह पोस्ट, सांगळे आणि फडककडून धमकीचा फोन, अंजली दमानिया यांचा आरोप. बीड पोलीस दलामध्ये उलथापालथ, 4 अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या. भाजपचं सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात, 1.5 कोटी सदस्य नोंदणीचं भाजपचं टार्गेट, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माहिती.